मावळमध्ये पुरुषी अहंकार नको, महिलांचा सन्मान हवा. मावळातील निवडणूक विकासाच्या मुद्द्यावर नव्हे तर स्वार्थी आणि आत्मकेंद्री राजकारणावर येऊन ठेपली आहे. या निवडणुकीत मावळात सुसंस्कृत राजकारण करू अशा आडाभाका घेणारे अपक्ष उमेदवार बापू भेगडे यांच्या समोरच महिलांचा अवमान झाला. अक्षरशः सटवी असा उल्लेख केला. या प्रचार सभेत उमेदवार बापू भेगडे उपस्थित असतानाही ते काहीही बोलले नाहीत. हा व्हिडिओ पहा.
तुमच्या गावातली एक कोणतरी सटवी येते आणि तुमच्या गावातली एक कोणतरी सटवी येते आणि ती सांगते.
मावळामध्ये भाजपा महायुतीने आमदार सुनील शेळके यांना उमेदवारी दिली आहे. गेल्या पाच वर्षात त्यांनी विकास कामांचा धडाका लावला आहे. त्यांच्या विरोधात सर्वपक्षीय विरोधक एकवटले असून बापू भेगडे यांनी अपक्ष उमेदवारी मिळवली आहे. त्यांना माजी आमदार बाळा भेगडे यांची साथ आहे. सुसंस्कृत मावळ घडवण्यासाठी प्रयत्न करणार असे जाहीर सभांमध्ये सांगणाऱ्या या नेत्यांच्या कार्यकर्त्यांनी महिलांबाबत आक्षेपार्ह विधान केल्यामुळे मावळातील महिला मतदारांमध्ये प्रचंड नाराजी आहे. आता हा व्हिडिओ पहा.
जास्त बोलती का तू? जास्त बोलती का तू? तुमच्या कामगाराला नीट सांगा, नाही तर डोक्या उभे करील मी. तुमच्या कामगाराला नीट सांगा, नाही तर डोक्या उभे करील मी.
निवडणूक प्रचारात बापू भेगडे यांच्या समर्थकाने एका महिलेला जाहीरपणे सटवी असा अवमानकारक शब्द वापरला. त्याचा निषेध होत असतानाच महिला पत्रकाराला शिवीगाळ आणि धमकी दिली. त्याबद्दल गुन्हा दाखल झाला. महिला सन्मानाची भाषा करणारे हे नेते महिला अधिकाऱ्यांना कशा प्रकारे वागणूक देत आहेत याचा जुना व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. महिला अधिकाऱ्यांना डोक्यावर उभे करण्याची भाषा निश्चितच आक्षेपार्ह आहे. आपली भूमिका सनदशीर मार्गाने मांडता येते, ही बाब राजकीय नेत्यांनी लक्षात घेतली पाहिजे.
पण आजपर्यंत कोणताच आमदार असं नाहीये ज्याच्यासाठी कोणती मुलगी एवढं उन्हातान्हात फिरून त्यांच्याबद्दल बोलतीये.
हा व्हिडिओ एका मुलीचा आहे जी आमदार सुनील शेळके यांच्यासाठी अश्रू ढाळून सांगते आहे. विकासाच्या मुद्द्यावर शेळके यांना साथ द्या असे आवाहन करीत आहे. हा हृदयाला भिडणारा व्हिडिओ निश्चितच आत्मचिंतन करायला लावणार आहे. आमदार सुनील शेळके यांच्या विरोधात सर्वपक्षीय विरोधकांनी वज्रमूठ जरूर करावी, विकासाच्या मुद्द्यावर निवडणूक व्हावी, मात्र बापू भेगडे आणि त्यांच्या समर्थकांनी महिलांचा अवमान होईल अशी भूमिका घेऊ नये अशी अपेक्षा महिला मतदार वर्गातून होत आहे. मावळच्या निवडणुकीत हा मुद्दा टर्निंग पॉइंट होणार यात शंका नाही. पुन्हा भेटूया नवा मुद्दा घेऊन टू the point मध्ये, तोपर्यंत धन्यवाद.